नमस्कार, आपण पाहत आहात ABB Marathi. सत्य हीच आमची ओळख.
पंचनाथ आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे. तानाजी डोंगरे डोंगरवाडी सरपंच यांचाही प्रवेश या ठिकाणी झालाय.
काय अशी प्रगती केली होय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय शिवाजी. जय.
भवानी
जय शिवाजी.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा. हे व्यासपीठ आपलं शिवसेनेचं वैभव आहे आणि समोर बसलेली ही शिवसेनेची दौलत आहे आणि शिवसेनेचं ऐश्वर आहे, संपत्ती आहे, हीच संपत्ती आहे. व्यासपीठ भरलेलं आहे आणि शेवटच्या टोकापर्यंत माझ्या लाडक्या बहिणी, ए बाबा थांब, लाडके भाऊ एवढ्या मोठ्या प्रमाणात बसले नसते तर व्यासपीठाची शोभा वाढली नसती. ही शोभा तुम्ही वाढवलेली आहे. आणि मी बघितलं तिथं छत्रपती शिवाजी महाराजांचं गोद्रे गावात बघितलं. मला आधी सांगत होते शरद भाऊ की तिकडे एकदा आपल्याला जायचं आहे. खरंच एक थक्क थक्क करणार या ठिकाणी शिवप्रभूंचं मोठं मोठं स्मारक होतंय आणि जगातल्या सगळ्यात उंच पुतळा तिथं होतोय शिवाजी महाराजांचा. हे आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. खरं म्हणजे जमिनीपासून 411 फुटावरचा हा पुतळा जगाचं लक्ष वेधून घेणार आहे आणि शरद भाऊनी त्याची सुरुवात केली आहे. मी आता पाहून आलोय, डॉक्टर श्रीकांत पण येऊन गेले, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे येऊन गेले. आता पुढची जबाबदारी या एकनाथ शिंदेची आहे.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात ABB news Marathi.